A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष आणि दैनिक जनप्रवासचे संपादक सिद्धार्थ भोकरे यांना अज्ञात इसमाने निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. हा प्रकार पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी उघडकीस आला, जेव्हा भोकरे यांनी भारतातील अभिनय क्षेत्रातील देशभक्तीपर एक परखड आणि जबाबदार मत व्यक्त केले होते. सिद्धार्थ भोकरे यांनी पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी एक लेख लिहिला, ज्यामध्ये त्यांनी पाकिस्तानी अभिनेत्यांचे भारतासंबंधी असलेले सन्मान आणि अभिमान लक्षात घेतला. त्यात त्यांनी भारतीय अभिनेत्यांना आपल्या देशाबद्दल अभिमान व्यक्त करण्याची आवश्यकता व्यक्त केली होती. त्याचे मत हे स्पष्ट होते की भारतीय अभिनेत्यांनी पाकिस्तानच्या निषेधात उभे राहावे आणि भारताचा गौरव वाढवावा. भोकरे यांच्या या स्पष्ट मतावर आधारित एका अज्ञात इसमाने त्यांना धमकीचे पत्र पाठवले. या पत्रात भोकरे यांना धमकावले गेले की तुम्ही खान बंधूंची माफी मागितली नाही तर तुम्हाला उडवून टाकले जाईल. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने याच्या विरोधात तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी राज्य सरकारकडे मागणी केली आहे की सिद्धार्थ भोकरे यांना तातडीने सुरक्षा पुरवली जावी. त्यांचा स्पष्ट इशारा होता की जर आरोपींना तातडीने अटक केली नाही तर राज्यभर या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करणारे आंदोलन छेडले जाईल. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांचं म्हणणं आहे की भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संरक्षण होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सिद्धार्थ भोकरे यांना जीवे मारण्याची धमकी दिली जात असताना पत्रकारांवरील दडपण आणि हिंसाचार कोणत्याही परिस्थितीत स्वीकार्य नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.